नमस्कार मंडळी, आत्ताच मी तुमच्यासमोर ललित धोत्रेजी यांची वसुबारस या विषयावर लिहिलेली एक अतिशय सुंदर कविता सादर केली. आता त्यांची दिवाळी या विषयावरची अशीच एक सुंदर कविता मी सादर करते. पुन्हा एकदा दिवाळीच्या सगळ्यांना अनेक अनेक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना. ही दिवाळी आनंदाची, सुखासमाधानाची, भरभराटीची आणि उत्तम आरोग्याची जावो अशा शुभेच्छा देते आणि कवितेकडे वळते. आपल्याला माहिती आहे की ललित धोत्रेजी यांच्या कविता आपल्या चॅनेलवर आपण वाचत आलेले आहोत आणि नेहमीच त्या कवितांना भरपूर उत्तम प्रस प्रतिसाद मिळत आलेला आहे. तशीच ही आणि एक सुंदर कविता दिवाळीवर लिहिलेली ऐकूया. दिवाळी ही कविता. तेजाने तमावर केलेली मात म्हणजे दिवाळी. तेजाने तमावर केलेली मात म्हणजे दिवाळी. गृहीत धरलेल्या नात्यांवर आलेली नवी नव्हाळी. मन उजळल्याने रोजच्या त्याच त्या आयुष्याला आलेली झळाळी. मन उजळल्याने रोजच्या त्याच त्या आयुष्याला आलेली झळाळी. बदललेल्या आपल्या रूपाकडे चकितपणे पाहणारी दिवाळी. लक्ष दिव्यांचा प्रकाश, लक्ष दिव्यांचा प्रकाश, दारापुढची आईची रांगोळी, बालपणीच्या आठवणी ताज्या करणारी दिवाळी. क्लेश दुःख दारिद्र्य चिंता, क्लेश दुःख दारिद्र्य चिंता सारं हरणारी दिवाळी. निरपेक्ष प्रेम करणाऱ्या आजीसारखी माया करणारी दिवाळी. पुन्हा एकदा दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. इतक्या सहजपणे त्यांनी दीपमहोत्सवावर लिहिलेली, दिवाळीवर लिहिलेली एक आणखीन एक सुंदर कविता. ते म्हणतात, तेजानं तमावर केलेली मात म्हणजे ही दिवाळी. तम म्हणजे अंधार, आपल्याला माहिती आहे. गृहीत धरलेल्या नात्यांवर आलेली एक नवी नवाळी म्हणजे ही दिवाळी. काय आहे, दिवाळीच्या निमित्ताने आपण आपल्या नातलगांना, भावंडांना सगळ्यांना भेटत असतो. तर कधी कधी आपण काही नाती अशी गृहीतच धरतो, परंतु ही दिवाळी अशी आहे की या नात्यांवर सुद्धा दिवाळीमुळे नवी नव्हाळी येते असं ते म्हणतात. मन उजळल्याने रोजच्या त्याच त्याच आयुष्याला आलेली झळाळी म्हणजे ही दिवाळी म्हणतात ते. बदललेल्या आपल्या रूपाकडं चकितपणे पाहणारी ही दिवाळी. लक्ष दिव्यांचा प्रकाश, दारापुढची आईची रांगोळी, बालपणीच्या आठवणी ताज्या करणारी ही दिवाळी. क्लेश दुःख दारिद्र्य चिंता सारं हरणारी ही दिवाळी. निरपेक्ष प्रेम करणाऱ्या आजीसारखी माया करणारी ही दिवाळी.
या कवितेमध्ये श्रीयुत ललित धोत्रेजींनी आपल्याला दिवाळीकडे एका नव्या दृष्टिकोनातनं बघण्याची दृष्टी दिलेली आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. कारण दिवाळी म्हणजे नुसतंच शॉपिंग, फटाके असंच काही नाही आहे, तर दिवाळी अशा वेगवेगळ्या प्रकारात आपल्याला जाणवते यांच्या कवितेतनं. ते म्हणतात, रोजच्याच गोष्टींना कंटाळा आल्यावर मन उजळल्याने रोजच्या त्याच त्याच आयुष्याला आलेली झळाळी, आपल्या मनाला एक उभारी येते दिवाळीच्या सणात आणि आपल्याच बदललेल्या रूपाकडे आपण चकितपणे पाहतो अशी ही सुंदर दिवाळी. लक्ष दिव्यांचा प्रकाश, दारापुढची रांगोळी, बालपणीच्या आठवणी ताज्या करणारी ही दिवाळी. आणि पुन्हा शेवटी ते म्हणतात की क्लेश, दुःख, दारिद्र्य, चिंता सारं काही हरणारी ही दिवाळी, निरपेक्ष प्रेम करणाऱ्या आजीसारखी माया करणारी ही दिवाळी. ही दिवाळी तुम्हाला सगळ्यांना भरपूर आनंदाची जावो. शुभ दीपावली. पुन्हा भेटू नवीन एका कवितेसह. तोपर्यंत कविता ऐकत राहा, कवितेवर प्रेम करत राहा. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद.